उमेश दादा नमस्कार आणि स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्वर्ग पण घ्या. मी जातो, थांबा आता कोणच नाही, बोला. नमस्कार. चमत्कार नको. <laughs> शुभ दुपार. <laughs> गरम गरम दुपार बोला ना. मी थांबलो तर मला कोणीतरी पाहिल. कोण नाही बघत, थांबा. मग मी कोणासोबत बोलू? बोला, कमेंट करा ना. घ्या गरम गरम नरम दुपार. <laughs> एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला आहे. आत्ता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. <laughs> उमेश दादा, दादांचा तुम्हाला काय, तुम्ही म्हणताय कोणी नाही काय, पण नाही पाहत इथं, माझं जीन अवघड होईल. <laughs> काय चाललंय मग बारामतीमध्ये? काही उमेश दादा, बोला पुढे. काय चाललंय बारामतीमध्ये सांगा. काही चालू, सर्व चालूच आहे बारामतीमध्ये. शहापूरमध्ये काय चालू? शहापूरमध्ये दररोज जे चालू आहे तेच चालू आहे, काहीच बदल नाही. मी ललिताताईंकडे काल आले होते, तुम्हाला नमस्कार केला होता, बघितलं नाही तुम्ही? काही दिसना विजय. अच्छा हो का? पुण्यामध्ये काही कुठे आला होता तुम्ही काल? ललिताताईंच्या लाईव्हला उमेश दादा. आणि बोला विजय. काय दिसायला पाहिजे? बाबाजी दादा आले आहेत. बाबाजी दादा नमस्कार आणि स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण वगैरे झालं का? बाबाजी दादा म्हणत आहे, अनुताई रामकृष्ण हरी, लाईक केलं आणि मोबाईल खूप गरम झाला आहे. आत्ताच सुनीता ताई साहेबांच्या लाईव्हवरती होती. खूप गरम झाला आहे मोबाईल. बाय ताई. बरं ठीक आहे बाबाजी दादा, बाय. ललिता किचन मॅडम, हो हो, ललिता किचन मॅडम. मग खूप गरम होतात उमेश दादा, खरंच.
नमस्कार सांगा माझा त्यांना. आणि आकाश भाऊसुद्धा आले आहेत. आकाश भाऊ नमस्कार आणि स्वागत आहे. शुभ दुपार. झालं का जेवण वगैरे? उमेश दादासाहेब रामकृष्ण हरी नमस्कार केला आहे आकाश भाऊंनी. आकाश भाऊ म्हणत आहे अनुताई साहेब रामकृष्ण हरी. आकाश भाऊ रामकृष्ण हरी. बाबाजी दादासाहेब रामकृष्ण हरी. बाबाजी दादा गेले वाटतं, त्यांचा मोबाईल गरम खूप झालेला आहे. गरमीमुळे आता मोबाईलसुद्धा गरम होऊ लागलेत. उमेश दादा, आकाश पेडेकर परवाडीजी नमस्कार, शुभ दुपार. गरम गरम दुपार. लाडू कधी आता जत्रा पाय आली राव जवळ. जत्रा पण आली आहे जवळ. कोणती जत्रा उमेश दादा? यात्रा झाली दादासाहेब. <laughs> फॅन लावा, एसी लावा तुम्ही. उमेश दादा तुम्ही एसी लावा. झाले सांगितले नाही राव. तुम्ही एकट्याने लाडू मटण खाल्ले का? अय्यो. <laughs> जातो मी गार व्हायला. कशाला? इथे लाईव्हमध्येच तुम्ही AC घेऊन या. गरमी खूप आहे, सर्वांनाच गरम होत आहे. जाऊ नका, थांबा आणि बोला. तुमच्याशिवाय कोणाचे कमेंट येत नाही. बाकी सर्व CCTV. तुम्ही करा मग गार. <laughs> इकडे पण लाईट गेलेली आहे, आमचे पण फॅन बंद आहेत.
जेवणाचं बेत काय होतं ताईसाहेब? जेवणाचं बेत नाही का? वांगा बटाटा बनवला होता आणि भाकरी बनवली होती तांदळाची. आकाश भाऊ, तुमचं झालं का जेवण? उमेश दादा, माझ्याशिवाय अय्यो, मला पाहिलं हो कोणीतरी, लय अवघड होईल माझं. जाऊ दे उमेश दादा, हसून खेळून बोलून चालून राहा. बघितले ना, आपल्या मधले दोन मेंबर कमी झाले. कसपडेकर पारवडीजी करा. कराला का बघा माझा कॉल. 35 लास्ट आहे ना तुमचा? आकाश भाऊ बोला, कमेंट करा. उमेश भाऊ बोलत आहेत. उमेश भाऊ, उमेश दादा, काय झालं? मुंबई येणार होते ना? हो दादासाहेब, हो सांगितलं आहे. उमेश दादा बघा, आकाश भाऊंनी हो सांगितलं आहे आणि तुम्ही मुंबईमध्ये येणार होते ना, काय झालं? <laughs> ठीक आहे, बोला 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 बोला. आकाश भाऊ आणि उमेश दादा बोला.
ललिताताई आल्या आहेत. ललिताताई नमस्कार, शुभ दुपार ताई. बोल, काल मी आले होते लाईव्हला. तू कामामध्ये असेल, फक्त लाईव्ह चालू केले असेल ना? 2-4 कमेंट केल्यानंतर मग बाय केलं होतं. उमेश दादा नमस्कार केला आहे ललिताताईने. विकास भाऊ, मी तुमचे कमेंटच वाचले नाही, सॉरी. करा बंद लाईव्ह, 10 मिनिट झालेत. <laughs> आता तर तुम्ही आलेत. रोनान बंधू मॅडम नमस्कार. ललिताताई नमस्कार केला आहे उमेश दादाने. आकाश दादा नमस्कार केला आहे ललिताताईंनी. उमेश दादा म्हणत आहे आपलेपणा. ललिताताई साहेब रामकृष्ण हरी. आकाश भाऊ म्हणत आहेत. आणि आकाश भाऊ तुम्हाला नमस्कार केला आहे विकास भाऊंनी. सावकाश दादा. <laughs> कुठे होता एवढा वेळ विकास भाऊ, कुठे गायब होता? ललिताताई जय श्रीकृष्ण सर्वांना. ताई जेवण झालं का? हो जेवण झालं. माझं पण जेवण झालं आत्ताच. बाबाजी दादा पण आले होते, पण त्यांचा फोन गरम झाला म्हणून गेले.
ललिताताई बाय, बंद करत आहे. आणि विकास भाऊ, आकाश भाऊ, उमेश दादा बाय सर्वांना. बंद करते, पुन्हा भेटू दुसऱ्या लाईव्हमध्ये. Bye bye. बरं, ओके, बाय बाय ललिताताई.